श्री गुरुदेव दत्त. जय जय रघुवीर समर्थ. स्वामी माऊलीच्या चरणी साष्टांग नमस्कार. काल आपण या पवित्र प्रवासात 6 श्लोक ऐकले. संतांच्या वाणीतून, त्यांच्या कृतीतून, त्यांच्या अनुभूतीतून आपल्याला सत्य, शांती आणि समाधानाचा गंध लाभला. आज आपण त्या प्रवासाचा पुढचा टप्पा सुरू करत आहोत. श्लोक क्रमांक 7 पासून पुढे, जिथे संतांची वाणी अमर ठरते, जिथे त्यांच्या कृतीतून उपदेश उमजतो, जिथे त्यांच्या अस्तित्वातच आपल्याला गुरुत्वाकर्षण वाटतं. प्रत्येक श्लोक हा केवळ ऐकायचा नसतो, तो मनात साठवायचा असतो, विचारात झिरपायचा असतो आणि आयुष्यात उतरवायचा असतो. कारण संतांची वाणी ही नुसतीच शब्द नाही, ती कृपा असते, ती मार्गदर्शक असते, ती देवताच्या आवाजासारखी असते. चला तर मग पुन्हा एकदा आपण आजच्या अध्यायाला सुरुवात करूया, श्लोक क्रमांक 7 पासून, जिथे संतांची वाणी आपल्याला अंतःकरणात हलवून जाते. श्लोक क्रमांक 7. जया सूर्यचेनी प्रकाशे, ऊर्ण तंतु तेही दिसे, नाना सूक्ष्म पदार्थ भासे, अनुरेनाधिक. म्हणजे काय, स्वामी रामदासांना काय सांगायचंय? संतांच्या वाणीचा प्रभाव अमर असतो. ती एकदा ऐकली की हृदयात कायम राहते. संत बोलतात मोजून पण खोल. त्यांच्या शब्दात असतो शुद्ध भाव. ती वाणी ऐकताना थरकाप उडतो. त्या शब्दामागचं अनुभव तेज असते. कधी धीट, कधी मृदू, तर कधी सच्ची खोल हृदयात नोंदवली जाते. संतांची वाणी विसरता येत नाही, ती मनात घुमते. पुन्हा पुन्हा ती अंतर्मनात एक वेगळी जागा घेते. तिचा परिणाम केवळ ऐकण्यात नाही, ती जीवन जगण्यात उतरते. हळूहळू ती विचारांवर संस्कार करते. सदा वाणी ही त्यांची नाही, ती कृपा असते. ती शब्द रूपाने येते पण भावरूपानं वाचते. संत जे बोलतात ते आपल्याला जीवनाचं आरंभबिंदू ठरतं. ती वाणी एकदा आत गेली की बदल घडतो. संतांची वाणी म्हणजे अमरता, समाधान, सत्य. ती वाणी जीवाला देवाजवळ नेते. रामदास स्वामी 8व्या श्लोकात म्हणतात, चिरले वाघरळ तेही प्रकाशी, परितो दाखविना वस्तुशी, ते जयाचेनी साधकांशी प्राप्त होय. इथे रामदास स्वामींना असं सांगायचंय, संत त्यांच्या कृतीतून जगाला शिकवतात. वागणं म्हणजे उपदेश होतो. संत बोलत नाहीत, वागत असतात. त्यांच्या कृतीमध्येच गाथा असते. ते जे करतात तेच शिकवतात. त्यांचं जीवनच उपदेश होऊन राहतं. ते बोलतात कृतीतून नव्हे तर भाषणातून. त्यांचं चालणं म्हणजे मार्गदर्शन. ते पाय रोवून जगतात सत्वानं. त्यांच्या कृतीत प्रामाणिकपणा ओसंडतो. सतत त्यांचं आचरण शिकवणी असते. ते बोलण्याआधी जगून दाखवतात. त्यांच्याकडे शब्द कमी, अनुभव जास्त. ते शिकवतात फक्त बोलून नाही. संतांनी फक्त सांगितलं नाही, केलं.
त्यांची कृतीत लोकांच्या मनात रुजली. ते दुसऱ्यांना सांगत नाहीत, स्वतः करतात. त्यांच्या वागण्याचं पहिली दिशा ठरते. संत म्हणजे कृतीतून दिसणारा देव. त्यांची कृतीच जगाला साक्ष देते. संत रामदास स्वामी पुढे म्हणतात, जेथे आक्षेप आटले, जेथ प्रयत्न प्रस्तावले, जेथे तर्क मंदावले, तर्किता निज वस्तूशी. म्हणजे संत हे गुरुत्वाकर्षणासारखे असतात. जिथे असतात तिथे सारं आकृष्ट होतात. संत असतात जिथे तिथे ओढ. ते असतात शांत पण आकर्षक असतात. ते हाक देत नाहीत पण बोलवतात. त्यांच्या आसपास भारवलेपणाचं असतं. लोक ओळखत नाहीत पण ओढ घेतात. जे जिथे आहेत तिथे समाधान वाढतं. ते गुरुत्वाकर्षणासारखे भासतात. आपल्याला साधे पण तरीही विशेष वाटतात. मन त्यांच्या जवळ खेचत जातं. ते न सांगता आपले होतात. काहीतरी ते वेगळं वळवत नाहीत, आपणच वळतो त्यांचं अस्तित्व पाहून. म्हणजे निसर्ग मन. ते शब्द न वापरता मन जिंकतात. त्यांच्या जवळ गेल्यावर प्रश्न विरतात, मन हलकं होतं, जीव शांत होतो. संत म्हणजे खरेच भावाचं गुरुत्व. त्यांची साथ म्हणजे आत्म्याचा केंद्रबिंदू. समोर स्वामी समर्थ म्हणतात, वळे विवेकाची वेगडी, पडे शब्दांची बोबडी, जेथे मनाची तातंडी कामाणे. म्हणजेच संतांच्या दर्शनाने दोष नाहीसे होतात. जणू दिवा लागल्यावर अंधार नाहीसा होतो. संतांचं दर्शन म्हणजे एक नवीन पहाट. दोष, चिंता, काळोख सारे ते जसं नजरेला भिडतात. मन उजळतं. ते काही करत नाहीत पण बदल घडतो. त्यांच्या दर्शनाने आपोआप दोष दूर होतात. जसं दिवा लागतो, अंधार नाहीसा होतो. ते काही सांगत नाहीत तरी मन समजतं. त्यांच्या उपस्थितीने जीव हलका होतो, मन शांत होतं, अहंकार झुकतो आपोआप. ते न फरफटता चूक दाखवतात. त्यांचं दर्शन म्हणजे अंतरंगाचं शुद्धीकरण. ते आपल्या दोषांवर कृपा करून जातात. त्यांना पाहूनच काहीतरी बदलतं. ते न वागवता आपल्याला वळवतात. ते दोष हरवतात पण सौम्यपणे. संत हे आरसा, ज्यात आपण दिसतो पण तो आरसा आपल्याला शुद्ध करतो. त्यांचं दर्शन म्हणजे आत्मशांतीची सुरुवात. समोर रामदास स्वामी बोलतात, जे बोलकेपणे विशेष, सहस्त्रमुखांचा जो शेष, तोही सिनला निशेष वस्तू न संगवे. म्हणजेच संतांकडे जाऊन मागण्याची गरज नसते, त्यांच्या कृपेने सगळं मिळतं. संतांकडे गेलं की मागणं संपतं, मन असं भरून जातं, शून्य होतं. ते देतात न मागता न बोलता. त्यांची कृपा म्हणजे अदृश्य देणं. ते समजतात न सांगताही. आपलं दुःख ते दिलं तरी आपण आपल्याला जाणत नाही. संत हे भिक्षा देत नाहीत, पूर्णत्व देतात. ते वाटप करत नाहीत, समृद्ध करतात. त्यांचं अस्तित्व समाधान देऊन जातं. ते पाठी असतात न सांगता. संत काहीच विचारत नाहीत, फक्त देतात. ते पाहूनच भरून येतं हृदय. मागणं करताना लाज वाटते त्यांच्याजवळ, कारण ते आधीच सगळं दिलेलं असतं. संतांची कृपा कधीच उशिरा येत नाही, ती योग्य वेळी योग्य प्रमाणात मिळते. संतांकडे गेलं की मागणं सुटतं, ते देतात जे हवंय ते त्याही पलीकडे. समोर रामदास स्वामी बोलतात, वेदे प्रकाशिले सर्वही, वेद विरहित काही नाही, तो वेद कुणासही दाखवू सकेना. म्हणजे काय, तर संतांचं आयुष्य म्हणजे शुद्ध धर्म. त्यांचं जीवन म्हणजे नियमबंध. संतांचं आयुष्य म्हणजे धर्माचं मूळ. ते नियमांवर नाही, प्रेमांवर चालतात. ते धर्म शिकवत नाहीत, जगवतात. त्यांचं जीवन म्हणजे चालतं धर्मग्रंथ. ते कठोर नाहीत, पण शुद्ध असतात. ते सत्यासाठी जगतात, पण नम्रपणे. संत धर्मांचं जिनं दाखवतात, प्रत्यक्ष ते धर्म सांगत नाहीत. दाखवतात नव्हे, उपदेश करतात. तर उदाहरण त्यांचं वागणं म्हणजे साक्षात नीती. त्यांच्याकडे गेले की धर्म समजतो. संत हे धर्माचं प्रकट रूप असतात. ते खोटं टाळतात पण ओरडत नाहीत. ते सत्य बोलतात पण प्रेमाने पाळतात धर्म. न सांगता त्यांचं प्रत्येक पाऊल नियम असतो. त्यांचं जीवन म्हणजे आचरणातला धर्म. त्यांचं अस्तित्व म्हणजे जगणं धर्माशी. संत हे केवळ उपदेशक नसतात, ते जीवन जगून दाखवणारे दिव्य मार्गदर्शक असतात. त्यांच्या वाणीमध्ये गूढ अर्थ असतो, त्यांच्या कृतीमध्ये स्पष्टता असते, त्यांच्या अस्तित्वात समाधान असतं. आज आपण संतांच्या जीवनावर आधारित श्लोक 7 ते 12 या श्लोकापर्यंतचा भाग अनुभवला. त्या प्रत्येक श्लोकात संतांचा अनुभव, त्यांची कृपा आणि त्यांच्या जवळीचा गंध आहे. तो हळूहळू आपल्या मनात स्थिरावतो आणि आपल्याला अधिक शांत, अधिक स्वच्छ आणि अधिक शुद्ध करतो. हा प्रवास इथे थांबत नाही, कारण पुढे आपण अजून अद्भुत श्लोक उलगडायचे आहेत, ज्यात संतांची सहवासाची अनुभूती आहे, त्याग आहे, सेवा आणि त्यामागून उमटणारी दिव्यता आहे. तर पुढील भागामध्ये आपण घेणार आहोत श्लोक 13 पासून ते आणखी काही हृदयस्पर्शी श्लोक, जे तुमचं अंतर्मन स्पर्शतील आणि विचारमध्ये एक नवा प्रकाश देतील.
तोपर्यंत हे सगळं मनात साठवा, मनातल्या विचारांना शांतपणे बसू द्या आणि स्वतःला त्या संतांच्या चरणी सादर करा. आणि हो, पुढचे श्लोक ऐकण्यासाठी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचा प्रत्येक व्हिडिओ त्यामुळे तुमच्यापर्यंत थेट पोहोचण्यासाठी मदत होईल. चला तर मग भेटूया पुढच्या श्लोकांमध्ये रामदास स्वामींच्या पुढच्या विचारांसोबत. तोपर्यंत जय जय रघुवीर.